आप देख रहे हैं सक्षम भारत टीव्ही. जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTVमध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, आपण फेसबुक वापरताय हा नक्कीच आणि जास्त प्रमाणामध्ये वापरतात, कारण फेसबुक, ट्विटर, यूट्यूब, व्हॉट्सअप याचा क्रेज हा खूप जास्त प्रमाणामध्ये आता नवीन पिढीवरती सुद्धा पाहायला मिळत आहे. नवीनच नाही तर जो कोणी अँड्रॉइड मोबाईल घेतो आहे, सगळ्यात अगोदर तिथं व्हॉट्सअप आणि फेसबुक हा ओपन करतो आहे. पण जर तुम्ही जास्तीत जास्त फेसबुकचा वापर करत असाल तर एक चेतावणी लक्षात घ्या की फेसबुक हा अनसिक्युअर ॲप आहे, ज्याचा दुरुपयोग हा कधीही होऊ शकतो, नाही तर बरेचदा झालेला आहे आणि त्याचे वाईट परिणाम हे आपल्याला भोगावे लागलेले आहेत. आपण फेसबुक असा क्रेज झालेला आहे की आपण जेही ॲक्टिव्हिटी करतो आहे, कुठं जातो, कुणाच्या कार्यक्रमाला जातो, फिरायला जातो, आपली रोजची दैनंदिनी ही फेसबुकच्या माध्यमातून आपण सोशल मीडियावरती पूर्ण जगजाहीर पब्लिश करतो आहे. कधीकधी त्याचे दुष्परिणामही आपल्याला भोगावे लागतात आणि कधीकधी आपला फेसबुकसुद्धा हॅक होऊ शकतो आहे, नाही होतो आहे. बरेचदा असे फेसबुक हॅक झालेले आहेत आणि त्या माध्यमातून त्या फेसबुकचा दुरुपयोग करून फेसबुक अकाउंट धारकाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न आणि असा षडयंत्रसुद्धा होत आहे आणि झालेला सुद्धा आहे. त्याचंच ताजं उदाहरण नागपूरचे प्रसिद्ध शेफ विष्णूजी मनोहर. आपल्याला माहीत असेल की vishnu ki rasoi हा दीक्षाभूमी परिसराच्या बजाजनगर दीक्षाभूमी परिसरामध्ये vishnu ki rasoi हा खूप मोठा एक हॉटेल आहे आणि ते गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये त्यांचं नाव नोंदवलेलं आहे. एवढे सारे डिशेस ते बनवत असतात. त्यांचं हल्ली फेसबुक हॅक झालेलं आहे. विचार करा की ज्यांचं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदवलेलं आहे त्याचे 5 लाख सबस्क्रायबर, 5 लाखापेक्षाही जास्त सबस्क्रायबर आहेत. ते रोज दैनंदिन वेगवेगळे पदार्थ बनवण्याची प्रक्रिया, बनवण्याची प्रोसेस ही आपल्या फॉलोअर्सला सांगत असतात. एक खूप मोठा Vishnu ki rasoi खूप मोठं नाव आहे. विष्णूजी मनोहर खूप सारे कलाकार, ॲक्टर्स, पॉलिटिशियन्स, बिझनेस त्यांच्यासोबत जुडलेले आहेत. भारतातलेच नाही तर विदेशातले सुद्धा त्यांच्यासोबत फॉलोअर्स जुडलेले आहेत. अगदी काही दिवसा अगोदर त्यांचासुद्धा फेसबुक हॅक झाला आहे आणि धक्कादायक गोष्ट ही की फेसबुक हॅक झाल्याबरोबर त्यावरती अश्लील व्हिडिओ येणं सुरू झालेलं आहे. जेव्हा विष्णूजी मनोहर यांनी बघितलं की अशा पद्धतीचे त्यावरती व्हिडिओ येत आहेत, त्यांचे फॉलोअर्स त्यांना फोन करून माहिती देत आहेत, त्यांना रिप्लायज देत आहेत की कुणी म्हणतात की हे काय झालं, कुणी वाईट बोलत आहेत, कुणी चांगलं बोलत आहेत. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यांनी त्याबाबत तक्रार नोंदवली, गुन्हे शाखेमध्ये तक्रार नोंदवली. त्यानंतर फेसबुक अमेरिकेचं आहे, अमेरिकेच्या त्याच्या मुख्य कार्यालयातसुद्धा त्यांची तक्रार नोंदवली, तरीसुद्धा त्याचं सॉल्युशन हा निघालेलं नाही. तर आपण विचार करू शकतोय की फेसबुक किती सिक्युअर आणि किती अनसिक्युअर आहे की तेवढा 5 लाखाच्या वर फॅन्स, फॉलोअर्स आणि त्याचे कॉन्टॅक्ट पूर्ण विदेशामध्ये आहेत, तरीसुद्धा इन्स्टंटली त्याचा फेसबुक त्या फेसबुक मालकांनी, ज्यांचा फेसबुक आहे त्यांनी तो अकाउंट रिलीफ करू शकले नाही, या हॅकर्सकडून परत मिळवू शकले नाही, तर नाही तो अकाउंट ब्लॉकसुद्धा करू शकले नाही. आज 10 या 15 दिवस झाले त्यांच्या अकाउंटवरती तसे अश्लील व्हिडिओ येणं सुरू झालेलं आहे आणि अवघ्या या 10-15 दिवसामध्येच 1 लाखाच्या वर त्यांचे फॉलोअर्स कमी झाले आहेत. फॉलोअर्स कमी झाले त्या दुःख नाही, परंतु एका नामचीन व्यक्तीच्या फेसबुक अकाउंटवरून जर अश्लील व्हिडिओ जर जात आहेत तर विचार करा की त्याच्या प्रतिष्ठेला किती तडा पोहोचलेला असेल. जाणून घेऊया त्यांच्याकडूनच की काय त्यांची आता त्यावरती मनस्थिती आहे आणि काय त्यांचं विचार आणि काय या बाबतीमध्ये, फेसबुकच्या बाबतीमध्ये त्यांचं एक जनसामान्यांना संदेश आहे.
अकाउंट हॅक होऊन जातं आणि मग आपलं अकाउंट हॅक झालं तर आपल्याला सुद्धा ॲक्सेस मिळून जातो आपल्या अकाउंटमध्ये. तर ते झालं नाही पाहिजे याची सुद्धा आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. तर त्यामुळे तेव्हा तुम्ही सगळं अवेअरनेस तुमच्यामध्ये ती ताकद आहे की सांगू शकता की असं अवेअरनेस झालं पाहिजे. शिवाय तिथे एक रिपोर्टचं एक माध्यम असतं, तिथे जर रिपोर्ट केली की हे हॅक झालं आहे तर ऑलरेडी त्या फेसबुकच्या जे कोणी आहेत त्यांना ते रिपोर्ट होते आणि ते थांबवू शकतात. तर ते सुद्धा या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा एक आमचा प्रयत्न होता.
हा प्रकार इतका भयंकर आहे की तुम्ही त्याच्यासाठी पेजवर जायची गरज नाही. तुमच्याकडे फेसबुक आलं की त्याच्यावरती सगळ्यांच्या स्टोरीज येत असतात, म्हणजे त्याच्याशी रिलेटेड जे जे लोक असतात त्या सगळे घाणेरडे व्हिडिओज किंवा फोटोज तुमच्या लगेच समोर येतात आणि मग तुम्ही बघता की अरे विष्णू मनोहरच्या पेजमध्ये हे काय घाणेरडं दाखवलं आहे. त्याच्यामुळे जेवढ्या प्रकारे बदनाम होऊ शकतो तेवढ्या प्रकारे बदनाम माणूस होतो आहे आणि त्याचंच दुःख आहे, बाकी काही नाही. Thank you. तुम्ही नेहमी मला वेगवेगळ्या कारणांनी सपोर्ट करत असता. फक्त या कारणासाठी मी आता तुमच्यासमोर आलेलं मला छान नाही वाटत आहे, पण शेवटी यावं लागलं, म्हणजे नाईलाज होता त्याला.
हा त्रास त्रास केव्हापासून सुरू झालेला आहे आणि काही बोलणं झालं का सर, कोण व्यक्ती आहे?
नाही, बोलणं झालेलं नाही. 10 ते 12 दिवस झाले आणि कंप्लेंट्स सगळीकडे केल्यात. म्हणजे आता तुम्हाला सांगेल दिशा की पुण्यातूनही कंप्लेंट केली, बंगलोरहून केली, नागपूरहून केली, अमेरिकेत सुद्धा फेसबुकला कंप्लेंट केली.
बरं, कोणी हॅक केलं, काही माहिती वगैरे पडली का?
ते आता आपल्या ताब्यात आलं आहे की चॅनल अजूनही हॅक करतो?
नाही, चॅनल हॅकच आहे आणि रोज घाणेरडे व्हिडिओज टाकताय, तुम्ही त्याच्यात हे करू शकता. हे जे काम केलं आहे ते कुठेतरी अमेरिकेचा बाजूचा देश कुठला तो? नाही, मेक्सिकोवरून हे काम झालं. पण त्याच्यामध्ये पहिल्यांदा त्यांनी इंग्लिश टाकले आणि आता हिंदी हे करायला लागले, त्याच्यामध्ये टाकायला लागले.
कोणी संस्था वगैरे आहे किंवा NGO वगैरे आहे काही असं?
अकाउंट हॅक बऱ्याच ठिकाणी अकाउंट हॅक झाल्यानंतर तिकडून फोन येतो आणि पैशांची मागणी, खंडणी वगैरे मागणी.
नाही, खंडणी अजून मागितली नाहीये, खंडणी पैसे नाही मागितले.
तर तुमचं एकदा याच्या पहिलेही काही असा एक इन्सिडेंट झाला होता, तेव्हा काही कोणी फोन केला होता, काही त्याच्यावर डाऊट आहे की आता सेकंड पुन्हा त्यांनी काही असं केलं असेल?
हो, मागे जेव्हा असं झालं होतं तर तेव्हा त्यांनी फोन नाही केला, त्यांनी मेसेजिंगवरच संपर्क साधला. तो मेक्सिकनच होता आणि त्यांनी पैसे जे मागितले ते बिटकॉइनच्या रूपात पैसे मागितले होते. पण मी त्याला दिले नाही आणि म्हटलं ठीक आहे, आता गेलं तर गेलं, आपल्याकडे तेवढे पैसे नव्हते, द्यायचेही नव्हते मला पैसे. आणि मग काही दिवसांनी ते आमचं एक नाशिकचे आमचे एक मित्र आहेत, मला नाव माहित नाही, तर त्यांनी प्रयत्न करून ते सोडवलं पेज. पण बरेच 6 महिने वगैरे गेले. पण त्या चक्करमध्ये जेव्हा माझं पेज मॉनिटाईज होत होतं, मला पैसे फेसबुककडनं मिळणार होते, तर ते त्याच्या अकाउंटला जायला लागले होते. ते अजूनपर्यंत मला मिळालेच नाही कधी.
जसं तुम्ही सांगितलं की फेसबुककडे तुम्ही कंप्लेंट केली आहे, तिथून काही रिप्लाय आला असेल की आम्ही अकाउंट होल्डवर ठेवतो वगैरे?
नाही, नाही, काही नाही, अजून काही नाही.
हॅक झाल्याचं तुमच्या केव्हा लक्षात आलं ते?
सकाळी 7 वाजता, 6:30-7ला माझ्या लक्षात आलंच नाही. 4-4:30 वाजता काही फॅन्स लवकर उठतात, तर त्यांनी पाहिलं आणि मला फोन केला 6-6:30ला.
यामागे आंतरराष्ट्रीय षडयंत्रच आहे का नेहमीसारखं?
हो, म्हणजे मेक्सिकन कोणी माणूस आहे, आता बाईचं नाव दिसतंय म्हणे त्याच्यामध्ये कोणत्या तरी, की तिने ते पेज हॅक केलंय म्हणून.
म्हणजे आता याच्या पुढची प्रोसेस तुम्ही काय करायचा विचार केला?
प्रोसेस आता वेट अँड वॉच. तुम्हाला सांगायला मला हे म्हणजे 4.5 लाख जवळपास हे होते, त्यातले 1 लाख सबस्क्रायबर्स कमी झालेत आता, 1 लाखच्या वरच, आणि रोज ती संख्या वाढते आहे. आणि तुम्हाला कल्पना असेल, म्हणजे कित्येक सगळी मंडळी या क्षेत्रातली आहे, की एक एक सबस्क्रायबर जमवायला किती कष्ट पडतात, किती कष्ट पडतात एक एक सबस्क्रायबर जमा करने के लिए. और हे म्हणजे असं सहज आपल्या हातून सगळं जात आहे, तर त्याचं खूप वाईट वाटतं. म्हणजे मी तर आता म्हणजे विचार केला की फेसबुकवरून सगळं बंद करून घरी बसावं, काही करावं नाही.
पोलिसांचं सहकार्य समाधानकारक लाभला का गेले? कारण 10-12 दिवस हा कालावधी मोठा असतो ह्या सगळ्या गोष्टी रिकवर करण्यासाठी, त्यांना पण पुरेसा वेळ मिळाला, तर तुम्हाला त्यांचं सहकार्य समाधानकारक वाटतंय?
नाही, पोलिसांचं सहकार्य किंवा सायबरचं सहकार्य समाधानकारक म्हणजे ते मदत सगळी करतायत, बोलतात व्यवस्थित, गायडन्स व्यवस्थित देतात. पण शेवटी काय आहे की एंड ऑफ the story ते काहीतरी व्हायला पाहिजे, ते होत काहीच नाही आहे. मे बी ते त्यांच्या हातात नसेल किंवा त्यांच्या अजून लक्षात आलं नसेल, पण मला कोणी म्हणजे असं हे नाही केलं. सगळे म्हणजे सहकार्याचीच भावना सगळ्यांमध्ये आहे, पण होत काहीच नाही. असेल तर तिथे हेल्प म्हणून येतं, हेल्प मास्टर रेसिपी, तर तिथे क्लिक करून ती कंप्लेंट करा. आणि ते जे काय चित्र किंवा विचित्र असे व्हिडिओ देतात तर त्याला कृपया क्लिक करू नका, चुकूनही क्लिक करू नका, कारण त्याला क्लिक केल्यानंतर तुमचं सुद्धा चॅनल किंवा तुमचं जे काय अकाउंट असेल ते हॅक होऊ शकतं. आणि हे हॅक केल्यानंतर त्यांना सुद्धा अशाच याच्या त्रासातून जावं लागू शकतं. एवढंच माझं म्हणणं आहे.
सक्षम भारत टीव्हीचे नवनवीन प्रत्येक व्हिडिओ बघण्याकरता सक्षम भारत टीव्हीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. यूट्यूबवरती SBTV Nagpur या नावाने सर्च करा, आमचं चॅनल तुम्हाला नक्कीच दिसेल. आपले काही म्हणणे आमच्या चॅनलच्या माध्यमातून मांडायचे असतील या आपली बातमी जर आपल्याला दाखवायची असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.